वैद्यकीय शास्त्रानुसार दीपक भाऊंच्या शरीरातलं पाणी कमी होताना दिसते. बॉर्डरलाईन ब्लड प्रेशर आणि हार्ट रेट हा चढत्या क्रमाने दिसतोय. आज नववा दिवस आहे उपोषणाचा, तर शासन याची दखल घेईल, संवेदनशील शासन आहे. मी तपासणी केल्यानंतर दीपक भाऊंचे ब्लड प्रेशर हे बॉर्डरलाईन आहे, एकशे दहा सत्तर मिलीमीटर ऑफ मर्क्युरी आणि हृदयाच्या गतीचा वेग किंवा हृदयाचे ठोके हे पर मिनिट एकशे दहाच्या आसपास आहेत. असं बघता वैद्यकीय शास्त्रानुसार दीपक भाऊंच्या शरीरातलं पाणी कमी होताना दिसते आणि त्याच कारणाने बॉर्डरलाईन ब्लड प्रेशर आणि हार्ट रेट हा चढत्या क्रमाने दिसतोय. आज नववा दिवस आहे उपोषणाचा, तर शासन याची दखल घेईल, संवेदनशील शासन आहे. सकाळी मी येऊन पाहून गेलो होतो, त्यानंतर मी कलेक्टर मॅडम, या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई आणि राज्याचे मुख्यमंत्री साहेब सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी फोनवरनं चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर त्यांना समाज बांधवांच्या वतीनं विनंती केली की नववा दिवस आहे, प्रकृती खालावत चाललेली आहे.
या ठिकाणी आपल्याला म्हणून.
या दीपक भाऊंचं जे उपोषण आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं जे aarkshan आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठीचं हे उपोषण आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर शासनाचं शिष्टमंडळ येईल, दीपक भाऊंच्या या उपोषणाच्या स्थळी भेट देतील आणि त्यांच्या मागण्या समजून घेऊन त्यावर हे राज्य सरकार लवकरात लवकर मार्ग काढेल. निश्चितपणे शासन संवेदनशील आहे आणि त्यांनी जर लवकर दखल नाही घेतली तर दीपक भाऊंच्या प्रकृती अजून खालावत जाईल. आणि काल लाखोच्या संख्येनं दीपक भाऊंच्या नेतृत्वाखाली या jalna शहरामध्ये धनगर समाज बांधव आणि भगिनी उपस्थित राहिल्या. ते शांततेत कालचा मोर्चा पार पडला, पण लवकर जर याची दखल नाही घेतली तर बांधव हे शांत बसणार नाहीत याची जाणीव सुद्धा शासनाला असणं गरजेचं आहे, सरकारला असणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अ, साहेब, तुम्ही दोन अ, धनगर समाजाचे दोन आमदार उत्तमराव जानकर आणि तुम्ही, तर तुमच्या दोघात काही विचार झाला का? सरकारला काही सांगायचं आहे का बाबा हे किती दिवस चालू ठेवायचं असं?
साहेबांशी मगाशी भेटल्यानंतर फोनवरती संपर्क केला आणि सी एम साहेबांनी सांगितलेलं आहे की शिष्टमंडळ लवकरात लवकर शासनाचं उद्यापर्यंत येईल आणि दीपक भाऊंशी चर्चा होईल. आमची चर्चा मंचावरती याच्या संदर्भात झाली की एक तारखेला जो राज्यामध्ये चक्काजाम aandolan करणार आहेत तर पश्चिम महाराष्ट्रात आमच्या भागामध्ये कशा पद्धतीने चांगल्या यशस्वीरित्या करता येईल याबद्दल आमची चर्चा झाली. असणारा समाज आहे, आणि धनगर समाजाची भावना एवढीच होय आहे की अठ्ठ्याहत्तर एकोणनव्वद वर एकोणऐंशी वर्ष होत असताना या देशाला स्वातंत्र्य मिळून ज्या अनुसूचित जमातीमध्ये आमचा समाज आहे त्याची अंमलबजावणी या राज्य सरकारने केलेली नाही. मा इतर राज्यांमध्ये हा आमचा समाज अनुसूचित जमाती प्रवर्गात मोडला जातो आणि इतक्या आज पंधरावी विधानसभेचं सरकार चालू आहे आणि आजच्या घडीला तरी या सरकारने लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करावी आणि केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा करावा. आणि जर समजा अन्याय होतच असेल तर शेवटी समाजातले जे काही वंचित घटक आहेत त्यांच्यावर होत असलेला अन्याय हे समाज बांधव कदापि सहन करणार नाहीत. तर शासनाला आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की निश्चितपणे लवकरात लवकर आपण याच्यावरती मार्ग काढावा. एक वेळ एक लिमिट संपल्यानंतर प्रत्येक माणूस हा शांतता सोडून वेगळा विचार करण्याच्या मूडमध्ये असतो आणि निश्चितपणे शासन हे संवेदनशील आहे. मला वाटेल उद्यापर्यंत राज्य सरकारचं शिष्टमंडळ दीपक भाऊंना भेटायला येईल.